नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
जिंतूर शहरात मराठी पत्रकार संघाच्या वतीने सात जानेवारी सायंकाळी सहा वाजता श्रीगौरी सावंत यांच्या व्याख्यानाचे कार्यक्रम संपन्न झाले. श्रीगौरी सावंत यांचे व्याख्यान ऐकण्यासाठी हजारोंच्या संख्येत महिला व पुरुषांचे आगमन झाले होते. मंचावर आलेले सर्व प्रमुख पाहुण्यांचे शालहार टाकून स्वागत करण्यात आले. तसेच ज्येष्ठ पत्रकार व वरिष्ठ पत्रकारांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. श्रीगौरी सावंत यांचे पूर्ण व्याख्यान पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.
कुटुंब गर्दीमध्ये सुद्धा आपल्यासाठी जागा आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण पुढे येऊन बसायचंय. कृपया मागं कोणी जागा आहे आणि सर्वांनी या ठिकाणी पुढे येऊन बसायचंय. ज्या महिला भगिनी आणखी मागं आहेत त्यांना विनंती आहे, आपल्यासाठी पुढे जागा केलेली आहे, आपण त्या ठिकाणी पुढे येऊन बसू शकता. दर्पणकार बाळ आचार्य बाळशास्त्री समस्त अखिल मराठी पत्रकार संघाच्या वतीनं त्यांच्या अभिवादनाच्या लेखणीनं, ज्यांच्या प्रेरणेनं मराठी वृत्तपत्र सृष्टीला त्या ठिकाणी ते दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना मिळालेलं उणेपूर्व चाळीस वर्षाचं आयुष्य आणि त्या चाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी घडवलेला इतिहास, तोही इंग्रजांच्या गुलामगिरीकरांच्या कार्याच्या निमित्तानं त्यांच्या त्या ऐतिहासिक कार्याला उजाळा म्हणून दरवर्षी आपण जिंतूरमध्ये ही बौद्धिक मेजवानी रसिक दर्दी जिंतूरकरांसाठी आयोजित करत असतो. कालच आपण त्या ठिकाणी आमची बंधुतुल्य संघटना आज श्री गौरी सावंत जी भारतातली पहिली पारलिंगी आई आहे, त्यांचं समाज आणि मातृत्व या विषयाचं प्रबोधनात्मक व्याख्यान या ठिकाणी आपल्या सर्वांना ऐकायचं आहे. सन्माननीय व्याख्यात्या आपल्यामध्ये आलेल्या आहेत आणि म्हणून जास्तीचा वेळ न घेता या ठिकाणी मी सन्माननीय व्यासपीठावरील सर्व मान्य मालार्पण करायचं आहे. प्रतिमा खाली आहे, आपल्या सर्वांना विनंती आहे. मी आपल्याला थोडासा त्रास देऊ इच्छितो. या ठिकाणी खाली.
त्यांनी काय सांगितलं माहितीये का? ह्या ताईंकडे जर तुम्ही राजकारणाचा विषय घेऊन जाल ना, त्या फक्त हं बरं ओके. पण जर तुम्ही शिक्षण आणि व्यवसाय किंवा नोकरी या विषय जर यांच्याकडे गेलात आणि एखाद्याला शिक्षणासाठी करायचं तर she help this what you have earn from this. कळतंय? कोण होता माझ्या बरोबर गाडीमध्ये? बोला. हा, यांनी सांगितलं याला धरा ना. आणि राजकारण विषय सोडून जर दुसरं काय.